माझी शाळा माझा अभ्यास. बालमित्रांनो, चॅनल वर स्वागत आहे. वाईट संगतीचे परिणाम. एक शेतकरी होता. त्या शेतकऱ्याच्या शेतात कावळ्यांचा एक मोठा थवा रोज यायचा. ते कावळे शेतातील पिकांची नासाडी करायचे. त्यामुळे शेतकऱ्याला खूप त्रास व्हायचा. शेतकऱ्यांनी एकदा त्यांना धडा शिकवायचे ठरवले. एक दिवशी शेतकऱ्याने शेतात जाळे पसरून ठेवले. त्यावर थोडे धान्य टाकले. कावळ्यांनी धान्य पाहिले व ते धान्य खाण्यासाठी शेतात उतरले अन जाळ्यात अडकले. सगळे कावळे जाळ्यात अडकलेले पाहून शेतकरी खुश झाला. तो म्हणाला, अरे चोरांनो, आता तुम्हाला चांगली शिक्षा मिळेल. एवढ्यात त्याला एक केविलवाणा आवाज ऐकू आला. त्याला आश्चर्य वाटले. त्याने काळजीपूर्वक पाहिले तर त्या जाळ्यामध्ये कावळ्याबरोबर एक कबूतर अडकलेले त्याला दिसले. शेतकरी कबुतराला म्हणाला, तू कसा काय या टोळीत सामील झालास? पण आता काहीही झाले तरी मी तुला सोडणार नाही. तू वाईट संगत धरलीस, त्याचा परिणाम तुला भोगावाच लागेल. असे म्हणून शेतकऱ्यांनी आपल्या शिकारी कुत्र्यांना बोलावले. धावत आलेल्या कुत्र्यांनी एकामागून एक सगळ्या पक्ष्यांना ठार मारले. स्वार्थी मित्र. एका गावात दोन मित्र राहत होते. त्यांचे नाव राम आणि श्याम. एके दिवशी ते फिरण्यासाठी शेजारच्या जंगलात दुपारी बाहेर पडले. जंगलात जाताना त्यांनी एकमेकांना वचन दिले की संकटात एकमेकांचे रक्षण करायचे. ते जंगलाच्या मध्यभागी पोहोचताच अचानक एक अस्वल धावत त्यांच्याकडे येत असताना दिसले. राम स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पटकन शेजारच्या झाडावर चढतो, पण श्यामला झाडावर चढता येत नाही. श्याम घाबरून जातो, त्याला काही सुचत नाही आणि जमिनीवर झोपतो आणि मेल्याचे नाटक करतो. अस्वल श्यामच्या जवळ येते. ते श्यामला हुंगते. त्यानंतर अस्वल श्यामच्या कानाजवळ जातो. जणू काही अस्वल काहीतरी गुपित त्याच्या कानात सांगत आहे. श्याम भीतीने शांत होऊन राहतो. थोड्या वेळाने अस्वलाला वाटते की श्याम मेलेला आहे, म्हणून ते तिथून निघून जातो. राम घाबरून खाली उतरतो आणि श्यामला विचारतो, अस्वलाने तुला काय सांगितले रे? त्यावर श्याम उत्तर देतो की त्याने मला सल्ला दिला की स्वार्थी मित्रापासून दूर राहा. जे मित्र संकटकाळी साथ देत नाहीत ते खरे मित्र नसतात. त्या मित्राला आपली चूक समजली. गर्विष्ठ मोर.
एक मोर होता. तो फार बढाईखोर होता. स्वतःच्या रूपाचा त्याला फार गर्व होता. तो दररोज नदी किनारी जायचा. पाण्यात स्वतःचे प्रतिबिंब पाहून स्वतःच्या सौंदर्याची स्तुती करायचा. मोर म्हणायचा, माझा डौलदार पिसारा पहा. त्या पिसाऱ्यावरील मोहक रंग पहा. माझ्याकडे पहा. जगातील सर्वात सुंदर पक्षी मीच आहे. एके दिवशी मोराला नदी किनाऱ्यावर एक करकोचा दिसला. मोराने त्याच्याकडे पाहून आपले तोंड फिरवले आणि तुच्छतेने करकोच्याला म्हणाला, किती रंगहीन आहेस तू. तुझे पंख पांढरे फटक आणि निस्तेज आहेत. करकोचा म्हणाला, मित्रा, तुझा पिसारा नक्कीच सुंदर आहे. माझे पंख तुझ्यासारखी सुंदर नाहीत. पण म्हणून काय झालं? तुझ्या पंखांनी तू उंच उडू शकत नाहीस. मी मात्र माझ्या पंखांनी आकाशात उंच उडू शकतो. एवढे बोलून करकोचाने आकाशात झेप घेतली. मोर मात्र खजील होऊन त्याच्याकडे पाहत राहिला. तात्पर्य, वाईट संगतीत राहू नये.